नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. चला तर बघूया आजचे कांदा मार्केट रिपोर्ट. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन प्रेस करा, म्हणजे दररोजचे व्हिडिओ आपल्याला न चुकता बघायला मिळतील. आजचे कांदा मार्केट रिपोर्ट 26 डिसेंबर 2018. आजचे सुरुवातीचे कांदा मार्केट आहे मुंबई कमीत कमी 500, जास्तीत जास्त 1000, सरासरी 750. कराड हळवा कांदा कमीत कमी 600, जास्तीत जास्त 1000, सरासरी 1000. पुणे खडकी स्थानिक कांदा कमीत कमी 400, जास्तीत जास्त 800, सरासरी 600. पुणे मोहोशी स्थानिक कांदा कमीत कमी 300, जास्तीत जास्त 500, सरासरी 400. वाई स्थानिक कांदा कमीत कमी 400, जास्तीत जास्त 1000, सरासरी 700. पुणे स्थानिक कांदा कमीत कमी 200, जास्तीत जास्त 700, सरासरी 500. कल्याण नंबर 1 कांदा कमीत कमी 400, जास्तीत जास्त 1000, सरासरी 700. लासलगाव लाल कांदा कमीत कमी 300, जास्तीत जास्त 724, सरासरी 575. लासलगाव उन्हाळी कांदा कमीत कमी 100, जास्तीत जास्त 475, सरासरी 250. नागपूर लाल कांदा कमीत कमी 400, जास्तीत जास्त 700, सरासरी 500. नागपूर पांढरा कांदा कमीत कमी 500, जास्तीत जास्त 900, सरासरी 800. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, सर्व शेतकऱ्यांपर्यंत हे बाजारभाव पोहोचतील. धन्यवाद.